श्री लोणारकर बाबाजी बाबा महानुभाव यांच्या प्रेरणेने श्री क्षेत्र शेंद्रुणी येथील सद्भक्त श्रीमान सद्भक्त गोविंद शेठ अग्रवाल त्यांचा सर्व परिवार सद्भक्तांच्या वतीने करण्यात आलेला आहे. खूप सुंदर करण्यात आलेले. त्यांना अशीच वारंवार देवाची सेवा, तीर्थस्थानाची सेवा घडत राहो अशी सदिच्छा. जाळीची देवाची यात्रा आपली एक फेब्रुवारी दोन हजार सव्वीस रोजी आहे. रात्री आठ वाजता आपला रथ निघणार आहे.
दंडवत बाबा, मी तुमचे व्हिडिओ बघ.
धन्यवाद. किती उदासी होती मजवरी आज मला कळली, मला सोडून व्याघ्र पिलांवर दृष्टी तुझी वळली. सुंदर असं मंदिर सजवलेलं आहे.
दंड.
धन्यवाद.
बहुजन्माचे कश्मळ जमले रे माय. मी एक प्रश्न विचारतो, जाळीच्या देवाला तुम्ही हजारो बार आले असेल, खूप वेळा आले असेल, पण हे जे दोन देवळ्यांचे विशेष आहे ते कुठले ते तुम्हाला माहीत आहे की मला कमेंटमध्ये सांगा.
मला माहित नाही तसं मला बी माहित नव्हतं ते कुठले.
हां,
मला घरच्यांनी सांगितलं.
जाळीच्या देवाच्या यात्रेला नक्की या सर्वांनी. ज्यांना जाळीच्या देवाची यात्रा बघितली नाही ना त्यांना जाळीच्या देवाचं काय बघितलं मग काय नाही. यात्रेला नक्की आहे. यात्रा बघितली का मग कळतं. आपल्याला वाटतं एरवी देवाचं दर्शन घेणं सोपं असतं. यात्रेला आलं का मग आठ चार दोन पाच तास देवाच्या दर्शनाला उभं राहावं लागलं मग कळतं देवाचं दर्शन घेणं लय अवघड आहे. सहज जी गोष्ट मिळते त्याची आपल्याला पाहिजे तशी व्हॅल्यू राहत नाही. त्यामुळे सर्वांनी जाळीच्या देवाच्या यात्रेला या. सुंदर सजलेलं मंदिर पाहायचं असेल, सुंदर माझा देव पाहायचा असेल, यात्रेला या, नक्की या. रथ रात्री आठ वाजता एक तारखेला आहे. धन्यवाद.